जेव्हा आपण पारंपरिक महाराष्ट्रीयन दागिन्यांचा विचार करतो तेव्हा सर्वात पहिली गोष्ट मनात येते ती म्हणजे महाराष्ट्रीयन नथ. संपूर्ण महाराष्ट्राची परंपरा या नथीच्या रंगात, साहित्यात आणि गुणवत्तेत दिसून येते. पण तुम्हाला या नथीचे पाच प्रकार माहिती आहेत का? नसेल माहिती तर नक्की हा व्हिडिओ सेव्ह करा. नंबर वन, बानू नथ. ही नथ पौराणिक टीव्ही मालिका जय मल्हारमध्ये आपण पाहिली असेल. बानू या कॅरेक्टरमुळे या नथीच्या डिझाईनचा उगम झालाय. सिरियलमध्ये बानू सामान्य महाराष्ट्रीयन नथ परिधान करते. या नथीला खड्याचा एकच थर असून तळाशी मोती टांगलेला आहे. या नथीच्या रचनेपासून इन्स्पायर होऊन आजकाल अनेक मुलींनी या नथीच्या डिझाईन्स घालायला सुरुवात केली आहे. ही नथ सामान्य महाराष्ट्रीयन नथींपेक्षा थोडी लहान असते, त्यामुळे बऱ्याच जणींना ही नथ खूप आवडते. नंबर टू, कारवारी नथ. कारवारी नथीची रचना ही काहीशी बानू नथीसारखीच आहे. ही नथ महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवरील संस्कृती परंपरेतून आली आहे, त्यामुळे या नथींच्या रचनेलाही थोडासा साऊथचा टच आहे. या नथीला सोन्याचा मुलामा असतो. यामध्ये बारा मोती किंवा साधे मोती जोडलेले असतात. ही नथ अतिशय सुंदर असून मार्केटमध्ये कमी प्रमाणात उपलब्ध असते. नंबर थ्री, पुणेरी नथ. पुणेरी नथ बानू आणि कारवारी नथीपेक्षा डिझाईनमध्ये थोडी वेगळी आहे. या नथीला दोन फुलांची डिझाईन असते. एक वरच्या बाजूला मोठा खडा आणि दुसरा खडा तळाशी असतो. मधला भाग मोत्यांनी तयार केला असतो. या मोत्यांचा आकारही थोडा मोठा असतो. अशा प्रकारची नथ गोल चेहऱ्यावरती खूपच छान शोभून दिसते. तुम्ही जड दागिने घातले असतील तर ही नथ तुमच्यावरती सुंदर दिसेल आणि तुमचा थाटही पुणेरी पद्धतीचा उठावदार होईल. नंबर फोर, बाजीराव मस्तानी नथ. ही नथ संजय लीला भन्साली यांच्या बाजीराव मस्तानी चित्रपटात प्रियांका चोप्राच्या काशीबाई या पात्रापासून पुढे आली आहे. प्रियांकाने चित्रपटातील महाराष्ट्रीयन लुकसाठी सर्व तयारी केली होती आणि या पोशाखात ती हुबेहूब काशीबाई दिसली होती. ही जी नथ आहे ती सुद्धा पुणेरी नथीसारखीच आहे, पण त्याची रचना खूप श्रीमंत आहे असं म्हटलं जातं. काही प्रमाणात तिचा थाट पेशवाईप्रमाणे आहे असं सांगितलं जातं. नंबर फाईव्ह, पेशवाई नथ. पेशव्यांची कला, संस्कृती आणि सर्जनशीलता या नथीमध्ये पाहायला मिळते. ही नथही महाराष्ट्रात सर्वाधिक पारंपरिक कार्यक्रम, सण समारंभांसाठी परिधान केली जाते. ही नथ कोणत्याही प्रकारांच्या दागिन्यांवरती सूट होते, पण ती मोत्यांच्या दागिन्यावर खूपच खुलून दिसते. अशा प्रकारे नथीचे पाच प्रकार कोणते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहताय तर लोकमत सखीच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा आत्ताच फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.